Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना. आता परत एक पुढचा कार्यक्रम लग्नामधला, तो म्हणजे कुंकवाचा बाजार. तो आता मी घ्यायला जातोय. ही तुम्ही पाहिलंच आहे, माझी पहिली सवाष्ण आलेली आहे आणि पहिली सवाष्णच लागते प्रत्येक कार्यक्रमाला. आणि आपले तर आहेच कृपालीताई, ऋत्विका आणि आम्ही आता सगळे चाललो आहे कुंकवाचा बाजार करायला गंगेवर. तर तिथं जिथं घेतो तिथं तुम्हाला दाखवूच व्हिडिओद्वारे. तर चला. आता कुंकवाचा बाजार करायला जाणारच होतो, पण त्याआधी जी पहिली सवाष्ण असतात तिची ओटी भरायची असते. मग माझी पहिली सवाष्ण माझी बहीणच आलेली आहे. मग तिची घरी पहिले ओटी भरली, मग आम्ही कुंकवाचा बाजार करण्यासाठी निघालो. तू मला गंध गंध करू.
स्वाती.
चलो, कुंकवाचं सामान आणायला आम्ही.
जोगू.
जगडू. हाय कर, हाय कर, हाय कर बाबू.
हाय रामू.
हाय. आता आम्ही पोहोचलोय गंगेवर, सांडव्यावरच्या देवीवर. तर आता इथं आम्ही ओटी भरून घेतो पहिले देवीची, आणि मग नंतर सगळं कुंकवाचं सामान आहे तो घेणार आहे. मध्येच जाऊ मला वाटतं ना, मध्येच जाऊया.
आपण घेऊन घे ना बाई.
गावालाच गेले मी तिथे. जाऊ.
दर्शन घेता.
देवीच्या आवारात आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे आम्ही हा लांबूनच घेतला आणि मग आम्ही ओटी भरून घेतली आणि सर्वांनी नमस्कार केला.
पकडू?
नाही नाही, नको.
लागतंय का?
सांडव्यावरच्या देवीच्या मागेच कालभैरवाचं मंदिर आहे, तिथं आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं.
आम्ही तर सोसायटीतल्या जमा झालोच होतो, पण माझी मैत्रीण मनीषा, माझी देराणी संगीता नंतर जॉईन झाल्या. नंतर मग वैशू, अनिता, तिची सून प्रतिभा सर्व आले तिथे. आता कुंकवाचा बाजार म्हणजे त्याच्याबरोबर सूप, टोपली, जाड मीठ, शिराई असं सर्व घ्यायचं असतं. ते आम्ही पहिल्यांदा घेतलं.
एकदम थोडी मोठी देऊ का भारीवाली? याच्यात भारीमध्ये पण आहे.
आता जे आपण नवीन सूप घेतो, कोरं सूप, ते आपण मांडो जेव्हा आणतो देव, तेव्हा ते देव आणण्यासाठी आणतात किंवा देव पण त्या सुपात ठेवून नाचवतात. आणि जी टोपली असते ती नवरदेवाकडे आपण शिदोरी देतो त्यासाठी वापरतात, ते कोरंच वापरतात. आणि शिराई तर हे आपलं लक्ष्मीचं प्रतीकच आहे, त्यामुळे शिराई त्याची पूजा करतात. हे सर्व घेतल्यावर सगळ्या सवाष्णींनी त्याची पूजा केली.
ये ना, सगळ्यांनीच करा ना.
आता ह्या दुसऱ्या दुकानात आम्ही मग कुंकू घेतला, परत चिकसा लागतो तो घेतला. आता तेलन वगैरे करण्यासाठी चूल लागतं, पण आता चूल नाही म्हणून आम्ही ते छोटंसं असं चूल घेतलं. नंतर बेळमाथणी म्हणजे मोठा माठ आणि छोटा माठ असतं, त्याला बेळमाथणी म्हणतात, ते घेतलं. इकडे आमची खरेदी चालू आणि इकडे आता यक्ष आणि प्रतिभाची मुलगी माही यांची मस्ती चालू होती. नंतर मग सर्वांनी उखाणे घेतले.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रुपेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. छान. चला चला चला.
नाव घ्या ना कोणीतरी पटकन.
हो.
घे का प्रतिभा.
दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र, संकेतरावांमुळे मिळाले सौभाग्याचे मानपत्र.
अरे वा वा.
चला, अजून नावं घ्यायची सर्वांनी.
मुझे तो नाम.
हे आपण हे डोक्यावर घेऊन आलेलो. या सर्व जमल्या आहे, सगळ्या मैत्रिणी माझ्या छान, नवरा माझा हौशी आणि प्रसादरावांचं नाव घेते प्रज्ञेच्या लग्नानिमित्त कुंकवाच्या दिवशी.
सर्व खरेदी झाल्यानंतर मी सर्वांना हळदी कुंकू लावलं. कुंकू घेतल्यानंतर सुवासिनींच्या भांगात पण लावता आणि गालावर पण असा कुंकू लावतात. तर मी सर्वांना कुंकू लावला. आता सर्वांना कुंकू झाल्यानंतर परत नावं घेतले.
करू काकू, इतका नको कंटाळा करू. मोठ्याने घे.
बटाट्याच्या भाजीला डिस्को मसाला, कैलास रावांचं नाव घ्यायला लाजू कसे.
छान छान.
कशाला लाजूच झालं, लाजतच राहते पण लाज.
राकेश चव्हाण.
हे संगीता.
सौभाग्याचं लग्न मणिमंगळसूत्र आणि चुडा, प्रकाशचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या पुढं.
वा वा वा.
जास्वंद फुल, जास्वंद फुल गणपतीला व्हायला प्रमोटासाठी नाशिक पाहिजे.
मी माझं घेऊन झालं
आता अरे एक तो ले लो राइम करके.
मुका बिका घे ना.
मी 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 दीदी बाजूला.
पाठ करून नाही आली.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, भगवानरावांसारखे पती मिळाले हे पूर्वजन्मीचे संचित.
अरे वा वा.
झालं माझं, झालं माझं पण झालं.
हीच बाकी रे. मैं शादी में सीख लूंगी.
आहे ना मम्मा.
आता थोडं इकडे नाचून घ्या, थोडं इकडे या.
आमचा सर्व सामान घेऊन झाला. मग सर्वांनी नाचण्याचा आनंद घेतला.
आम्ही निघायला लागलो. माझी मैत्रीण मनीषा हिने मला, माझ्या मुलींना आणि बहिणीला पण बांगड्या भरल्या. मग आम्ही तिथे बांगड्या भरण्यासाठी गेलो.
आमचा कार्यक्रम होणार आहे बांगड्यांचा घरी.
मग तिघींनी झालं तर अजून एकीने घ्या ना.
माझी मैत्रीण मनीषा हिने सर्वांना बांगड्या भरल्या. नंतर मग आम्ही सर्व रस पिण्यासाठी गेलो. आम्ही दुपारचं गेलो होतो, त्यामुळे थोडं ऊन पण होतं आणि रस पिल्यामुळे थोडं बरं वाटलं. नंतर आम्ही सर्व घरी जायला निघालो. तरी आमचा हा कुंकवाचा बाजार, याची खरेदी तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.